Solapur शहराच्या जे लगत असलेले जे Solapur महानगरपालिकेच्या हद्दीतले बेकायदेशीरपणे बांधकाम करणारे जे डेव्हलपर, जे बिल्डर, ज्याने शासनाची फसवणूक केली, ज्याने आरक्षित जागा लुटल्या, ज्याने जे रोड असतात ते रोडावर रोडावर मोठमोठे अपार्टमेंट, मोठमोठे रो हाऊसेस उभा केले, अशावर कारवाई करण्यासाठी Solapur महानगरपालिकेने असे एक शहाण्णव प्रकरणं काढले. महानगरपालिकाचा महसूल वाढवण्यासाठी या ठिकाणी ही मोहीम सुरू केली, परंतु महानगरपालिकेचा फक्त महसूल वाढवण्यासाठी न विचार करता Solapur जनतेचा जे होणारे फसवणूक आहे या बिल्डराकडून तेही रोखण्यासाठी मोहीम आपण राबवावी. मी Solapur महानगरपालिका आयुक्तांना यांना आवाहन करतो, फक्त महसूल वाढवून महानगरपालिकेचा फक्त महसूल वाढवून चालणार नाही, सर्वसामान्य जनतेची फसवणूक झालेल्या लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करून आपण एक पद्धतीनं आवाहन करणं गरजेचं आहे की Solapur शहरामध्ये जे सप जे घर घेतात, जे फ्लॅट घेतात, जे रो हाऊसेस घेतात, जे बिल्डरांनी मोठमोठे राजकीय लोकांना हाताशी धरून महानगरपालिकेवर दाब ठेवून या ठिकाणी बेकायदा.